स्त्रीशिवाय घर अपूर्ण असते.
विश्वाची.
कल्पनासुद्धा करता येत नाही. त्याचबरोबर असे सुद्धा म्हटले जाते की ज्या घरामध्ये स्त्री चांगले कार्य करते ते घर सुद्धा चांगले राहते. घराला स्वर्ग बनवायचे किंवा घराला नरक बनवायचे हे सामर्थ्य सिद्ध स्त्रीच्या हाती असते. महिलाशिवाय घर अपूर्ण आहे. महिलामुळेच घराला शोभा आहे. त्यांच्याशिवाय घर अपूर्ण असते. विवाह असे एक संबंध आहे की ज्या बंधनामुळे स्त्री व पुरुष जन्मोजन्मी नात्यांमध्ये बांधले जातात. ज्या स्त्रियांचे केस लांब असतात व दाट काळे असतात अशी महिला खूपच भाग्यशाली असतात. जेव्हा आपण माता लक्ष्मीचे फोटो पाहतो अशा वेळी त्या चित्रांमध्ये माता लक्ष्मीची केस लांब सडक काळे शुभ व भव्यतेचे लक्षण मानले जाते. अशा महिलांनी जीवनसाथीमध्ये प्रगती करत असतात आणि ज्या महिला ज्या जोडीदार सुद्धा चांगल्या असतात असतो. ज्या पुरुषांच्या महिलांचे केस अशा पद्धतीने असतात त्यांचे जीवन समजुतीने भरून जाते. त्याचबरोबर गोल चेहरा आणि मोठे चमकदार डोळे असणाऱ्या महिलांना दयाळू समजले जाते. अशा महिला त्यांच्या जोडीदाराला कधीच फस फसवत नाहीत. ही अशा प्रकारच्या महिला एखाद्याच्या घरी जातात तेव्हा भविष्यामध्ये कधीच भांडण करत नाहीत. त्यांच्या आगमनाने सर्वांचेच भाग्य उजळून जाते. ज्या महिलांचे कपाळ उंच व त्वचा चमकदार तेलकट असते अशा महिला आपल्या जोडीदारांचे भाग्य उजळते व घरातील सदस्यांचे सुद्धा भाग्य उजळते. ज्या महिलांच्या नाकात शेंड्यावर ती असते अशी महिला भाग्यशाली असते. ती महिला संपूर्ण जीवन व्यतीत करत असते. या गोष्टीमुळे त्या महिलेचा दोन्ही कुळामध्ये म्हणजेच सासरी आणि माहेरी नेहमी आनंदाचे वातावरण असते. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांची दात अतिशय शुभ्र चमकदार व एका सरळ रेषेमध्ये असतात आणि त्याचबरोबर जीभ पातळ गुलाबी व ओठसुद्धा गुलाबी असून त्यावर एक तीळ असते.
अशा प्रकारच्या महिला खूपच भाग्यशाली समजले जातात. आपल्या कुटुंबाचे सर्व लक्षपूर्वक काळजी घेत असतात, त्यांची संरक्षण करत असतात. ज्या महिलांची मान लांब व पातळ असते अशा महिला सुद्धा खूपच भाग्यशाली असतात. अशी स्त्री ज्या पुरुषासोबत लग्न करते त्याची भाग्य उजळून जाते. त्याला व्यवसायामध्ये नेहमी यश प्राप्त होत असते. त्याच्या आयुष्यामध्ये कधीच संकटे येत नाही. ज्या महिलांचे हात लांब असतात, त्यांची बोटे सुंदर असतात, त्याचमुळे त्याचबरोबर त्वचासुद्धा चमकदार व पातळ असते. अशा महिला अतिशय सुंदर समजले जातात. अशा प्रकारच्या महिला प्रत्येक गोष्टी काळजीपूर्वक करत असतात, खर्चसुद्धा अतिशय कमी करत असतात. अशा महिला पतीच्या सुखात दुःखामध्ये नेहमी सहभागी होत असतात. ज्या महिलांचे पाय लांब असतात, बोटे सरळ असतात, एकमेकांच्या जवळ असतात व चमकदार असते, अशा महिलांना माता लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे. कारण पुराणानुसार असे वर्णन माता लक्ष्मीचे केले गेलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.